मस्त पाऊस लागलाय. फुलं आहे ना, ही गुलाबाची फुलं मी काढून घ्यायच्या आधीच ना इथे राहणारे लोकच काढून नेतात. आपण दार उघडत नाही ना की सगळी फुलं नेतात काढून. काय करावं काय कळत नाही. नमस्कार मंडळी, आमच्याकडे खूप मस्त पाऊस लागलेला आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे, तर त्याबद्दल सॉरी. आणि बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं, म्हणजे सगळ्यांचंच जवळजवळ, की तुझ्या घराजवळचं वातावरण खूप छान आहे आणि परिसर खूप सुंदर आहे, तर त्याचा व्हिडिओ डेली टाकत जा. आता मी डेली ब्लॉग करायला सुरुवात केली आणि काय झालं, मला वाटलं मी ते सहज करेल, तर मी एक संकल्प केला होता की मी बजरंगबाण, जसं ब हनुमान चालीसा मी शंभर वेळा करायचे ना, तर मी विचार केला की बजरंग बाणसुद्धा मी तसंच सहज करेल आणि मी डेली ब्लॉगसुद्धा टाकायला चालू करेल. पण झालं उलटं. मी बजरंग बाण करायला घेतलं आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे बापरे, आपण संकल्प तर केला पण तो संकल्प म्हणजे मला जामच अवघड पडला. मला आधीपासून मी बजरंग बाण कधीच वाचला नव्हता एकदासुद्धा. फक्त पानं मोजली होती की हनुमान चालिसापेक्षा दोन पानं कमी आहेत. तर मला वाटलं की हनुमान चालिसा जसं मी पटकन करते, साडेतीन तासात माझे शंभर हनुमान चालिसा होतात, तर बजरंग बाणसुद्धा तसंच होईल, उलट मला तीन तासात होऊन जाईल आणि मी व्लॉगसुद्धा एकदम छानपैकी टाकेल. पण तसं काही झालं नाही बाबा. खूप वेळ लागतो, बारा तेरा तास लागतो, वरून मान दुखते, पाठ दुखते, एका जागी आपण बसू शकत नाही, परत घरातली कामं, परत घरातले जे काही प्रॉब्लेम्स असतात ते हे सगळं करून मला थोडंसं शक्य झालं नाही. मग मी शेवटी विचार केला, चला थोडासा ब्रेकच घेऊया, म्हणून मी व्हिडिओ टाकले नाही बरेच दिवसांपासून. मग आजपासून व्हिडिओ टाकायला चालू केला. तर आजचा रक्षाबंधनचा दिवस आहे, तर मी शूटिंग केलं होतं काही गोष्टींचा. तर मग रक्षाबंधन स्पेशल होतं माझ्या मुलांचं, तर मग म्हटलं, म्हणजे सगळ्यांचंच असतं पण माझ्यासाठी माझ्या मुलांचं स्पेशल आहे. तर मग मी तो व्लॉग टाकलेला आहे आज, तर तुम्हाला बघायला खूप छान वाटेल त्या दोघांच्या गमती. आणि काय असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये बहीणच आपल्या भावाला राखी बांधते की नाही, पण प्रथमेश नेहमी आपल्या ताईला राखी बांधतो आणि का ते तुम्हाला पुढे या व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता माझा सकाळचा स्वयंपाक चालू आहे, मुलं कॉलेजला निघाली आहेत, तर पूर्वाचा आज उपवास आहे म्हणून मी बटाटे उकडलेले आहेत, कारण तिची बटाट्याची भाजी ती खाऊन जाणार आहे. तर मी आता बटाट्याची भाजी करते. पिल्लूचा आवडीचा बटाटा आहे ना, कुकरला शिट्टी झाली की लगेच ती लाईन लावते, मला पण बटाटा हवा म्हणून. तर आता यांना मी बटाटे सोलायला दिले आहेत आणि पिल्लू खाते बटाटा उकडलेला, खूप आवडतो तिला. ट्वीट काय नाही त्याला, मटणापेक्षा चिकनपेक्षा जास्त तिला मटण हे आवडतं, बटाटा, उकडलेला बटाटा. <laughs> पिल्लू, ए बाळ पिल्लू, तुला आवडला बटाटा?
आई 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 आई.
अरे रे, तिला वाटते मागे ठेवला की काय.
तर
तिला डायरेक्ट असा अख्खा बटाटा दिला ना तर तिला खाता येत नाही, असे बारीक बारीक तुकडे करून द्यायचे. आवडलं बाळा तुला? काल पूर्वाने सांगितलंच नाही की माझा उपवास आहे, त्याच्यामुळे साबुदाणे भिजायला घातले नाहीत आणि म्हणून मी आता बटाट्याची भाजी करते. पटकन बटाटे उकडायला टाकले आणि आता ही भाजी करते. तर मुलांना ना ही भाजी खूप आवडते. प्रथमेशसुद्धा एका ठिकाणी जाणार आहे, तर म्हटलं चल दोन मिनटात होऊन जाईल ही भाजी. जवळजवळ माझा सगळा स्वयंपाक झाला आहे, बाजूला पीठ मळून ठेवलं आहे, भाजीसुद्धा झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते, तीसुद्धा रेसिपी एक दोन दिवसात येऊन जाईल व्हिडिओमध्ये, म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला मुलं आता निघालेत तर त्यांच्याकडे वेळ नाही आहे तितका, तर पटकन बटाट्याची भाजी करून द्यावं. तर पूर्वा पण जाईल आणि प्रथमेश आणि पूर्वा दोघांचीसुद्धा खूप आवडीची ही भाजी आहे. माझ्या मुलांना ना खूप साधं असं जेवण आवडतं, असं काहीतरी त्याच्यात खूप जास्त टाकलेलं आवडत नाही. उलट ना क काहीतरी एखादी रेसिपी कोणाची तरी बघून बनवली ना तर ते तर त्यांना अजूनच आवडत नाही. तू जे बनवतेस ना तेच बनव, दुसरं काहीतरी त्याच्यात आगडबगड टाकून काही देऊ नकोस, जसं बनवतेस तसंच बनव, असं असतं त्यांचं. मग आता गरम गरम आणि बाहूर बाहेर आहे ना इतका पाऊस पडतो आहे आणि मुलांना रेनकोटसुद्धा घेतलं नाही आहे, रोज भिजत जातात भिजत येतात, तर असं होतं आहे. आणि रोज त्यांना सांगते, छत्र्या बनवायला टाकल्या, तीन छत्र्या होत्या, वरून इतक्या छान दिसत होत्या, बनवून आणल्यानंतर ते माहीत पडलं की छत्र्या सगळ्याच्या सगळ्या तुटल्यात. म्हणजे बनवून आणल्यानंतर त्या ओपन केल्या तर त्या सगळ्या छत्र्या पूर्णपणे तुटलेल्या होत्या. आणि खरंच आहे, बऱ्याच वेळा असं होतं ना, गेल्या वर्षीची छत्री आपल्याला यावर्षी भेटली ना तर त्या काही उपयोगाची राहत नाही. म्हणजे आहे ती छत्री आपली त्याच महिन्या म्हणजे त्याच सीझनमध्ये वापरून घ्यायची. गेल्या वर्षी मी पाचशे रुपयाच्या दोन छत्र्या घेतल्या त्या मोठ्या मोठ्या, त्या पूर्वाला इतक्या आवडल्या होत्या ना, खरंच खूप छान छत्र्या होत्या त्या. त्या मोठ्या मोठ्या छत्र्या निघाल्यात ना आता चेक्समध्ये, तशा मी घेतल्या होत्या गेल्या वर्षी. तर त्या पाचशे रुपयाच्या मी दोन घेत नाही चारशे रुपयेमध्ये दोन घेतल्या होत्या. तर ते ते सुद्धा त्यांनी आता वर्षभर मी नंतरसुद्धा मुलांनी वापरलं, कारण की आपल्याकडे तर वर्षभर आता पाऊस पडायला लागला आहे हल्ली. तर तेव्हासुद्धा त्यांनी ती छत्री वापरली. आणि मग आत्ता जेव्हा ठेवून दिलं ना बरेच दिवस, तर तेव्हा त्या आता बनवायला टाकल्या आहेत जरा त्याच्यात दोन तीन काहीतरी निघाले होते त्याचे तार, तर ते बनवायला दिल्या आणि नंतर वापरायला घेतल्या तर लगेच पटकन तुटून गेल्या सगळ्या. तर आता मुलांना रेनकोट घ्यायचे आहेत, पण ते काही मुलांना रेनकोट मिळत नाही आहे मनासारखे, म्हणून ते काय घेतले नाहीत अजून. आणि पिल्लूला आईस्क्रीम आणलं आहे, म्हणजे सगळ्यांसाठी आणलं होतं आईस्क्रीम, तर पूर्वाने तिचा व्हिडिओ बनवला आहे, उशीवर बसून ती आईस्क्रीम खाते आहे आणि तिचं फेवरेट आईस्क्रीम आहे.
वर बसून आरामात खाती ती.
साईडला काढ ना. बाजूला ठेवायचं असतं ते. अरे बाजूला ठेव.
तुझ्या बाजूला ठेव ना.
अरे तुझ्या बाजूला ठेव.
अरे <laughs>
मला माहित काय दिलं नाही ना मी.
काय
मी ते दिलं नाही ना तर माहित नाही मला.
कधी दिलं नाही म्हणून. अरे त्याला तांदूळ नसतं लावायचं पूर्वा, तांदूळ नाही टाकायचं, नाही टाकायचं.
ओके ओके, मला टाकायचं असतं.
बघू द्या कसली राखी आणली आहे. अरे वा वा वा.
ते बाकीचे तीन
बाकीचे तीन पण पाहिजे तुला.
विचारते. एवढं टाईट नको बांधू बाबा, नको बांधू एवढं टाईट.
पूर्वा लूज बांध ना,
हल्ली
ठीक आहे,
काही नंतर तो तो काढणारच आहेत परत.
पाहिजे पूर्ण. हा नाही काढत मी, ते तुटून निघतं त्यांना, त्याशिवाय नाही काढत मी.
अच्छा
चांगली किपिंग वगैरे कर, काहीतरी बोल.
बघू काय बोल,
आशीर्वाद देते ना करून बोलणार ना.
काय बोलणार.
आता काय ग, ओवाळायचं ना डायरेक्ट आता.
हम्म.
इव
तो पिल्लू काय, पिल्लू पिल्लू बघतीये. पिल्लू पण बांधणार राखी ना दादाला.
इथे बघ,
रिंग तर नाही करणार.
आयुष्यमान भव.
काय आणलं बघू, काय आणलं परतून. अरे बापरे, अरे बापरे, काय गिफ्ट आणलं ताईसाठी.
काहीच नाही आणलंय,
आई
अरे हे काय गिफ्ट आणलंय बघू, काय आणलंय.
काहीच नाही एवढं.
एवढं काहीच नाही.
पकड,
अरे बापरे,
ते माहित नव्हतं मला.
अरे वा, म्हणजे सरप्राईज दिलं हो पूर्वाला प्रथमेशनी. बघू दे काय.
पहिलं ते वाच.
अरे बापरे, ताईला चिठ्ठी लिहिली आहे.
नाही रे,
मग काय दाखव, <laughs> दाखव काय क्रिंज आहे, काय क्रिंज आहे बघू दे
अगं क्रिंज रे.
हे काय आहे?
काय आहे.
आहे
I couldn't afford you a present this year, so I got you this box.
अच्छा मग म्हणजे परवा त्याने जे शिव्या खाल्ल्या त्याच्यासाठी खाल्ल्या त्याने, तेच प्रिंट करायला गेलेला ना तू परवा.
खा म्हणून. Okay okay okay,
प्रिंट नाही ते
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ये लाया है भाई.
अच्छा.
फिलू काय आहे बेबी?
हे आणि ते काय आहे? हे पॉपकॉर्न, पॉपकॉर्न का?
ए माझ्याकडे, ए माझ्याकडे येलो कलरचं नाही ना?
असं
हां, येल्लो नाही आहे त्याच्याकडे, तिच्याकडे. अरे वा, येल्लोवाला नव्हतं ना?
ॲप्रिशिएटेड, ॲप्रिशिएटेड.
अरे बापरे, अरे बापरे, त्यांनी लक्षात ठेवलं ताईकडे येल्लो नाही.
मी तिला नाही, काल मी हिला दाखवलेलं, काय हिला आवडलेलं
काल आम्ही बघितलं ना, मला आवडलेलं ते,
हां.
ते, पण ती काय मी काय बोललीच नाही. बोललं ठीक आहे, तर घेतलं मी.
हम्म.
मला आवडलेलं, पण मी बोलली कशाला कशाला खर्च करायचा.
अजून काय आणलं त्या पिशवीत? काय आहे?
हा. हे काय बाबा माझे
किती गिफ्ट आणले?
सांगितले एवढं पण. ए बाबा, ए हे नाही रे, मी नाही दिले हे वाला, दुसरं वाला हे घे.
काय? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, काय आहे? ओ my God. पण येल्लो कानातलं आणि ब्लू हे
अरे कारण की मी एक
घालून बघ ना.
काय आहे?
बघितलं, काल मी बघितलेलं ना मार्केटमध्ये, आम्ही बघत होतो बघ.
ब्लू काय आहे?
या पॅटर्नचं पण नाही मेन म्हणजे तुझ्याकडे या
हम्म, अरे वा, मस्त आहे. पूर्वा, त्या
घालून बघू का?
पॅटर्नचं नाहीच आहे.
घालून घालून बघू का?
येल्लोवाल्या लेहंग्यावर हां फ्रॉक ना, बघ घालून काय आहे?
घालून नाही, हे इयरिंग्स आत्ता घालून बघू का?
आणि तू त्या झुडिओवरून तो हे व्हाईटवाला फ्रॉक घेतलेलं बघ ना.
एक मिनिट बंद कर ग, एक मिनिट बंद कर व्हिडिओ, एक मिनिट बंद कर व्हिडिओ.
झुडिओवरून? अगं मी काय चांगलं नसेल तर मी हे करेल
अभि येडे रे, डायरेक्ट पिशवी दे ना, पिशवीमधलं का काढून देतो बावळट?
का?
अरे मग
पिशवी काय रे?
वरती बोलतो पण मी हे नाही दिलं रे, जाऊन दे.
तिला पार्सल पार्सल सहित द्यायचं होतं रे तिला.
प्रणवला पण सांगू नको, मी बोलली काहीतरी याने आणलंय.
हम्म.
ही भाई माझा पोपटच करायचं बघतोय.
आता मला काय माहिती,
<laughs>
हे ठेव आणि आता एकत्र दे.
पहिलं सांगितलं असतं मी.
अरे वा, त्याच्यात काय आहे? अजून काय आहे त्यात?
हे पण क्रंचीस, हे नको टाकूस,
काय आहे? नको हे बघ.
नंतर टाक.
अरे बापरे, अरे बापरे,
आता मी हे बडबड केली ते नको टाकूस बाबा, नाहीतर ते पण माहिती पडेल.
का ग?
औच.
काय आणलं पण तू? कसं काय घेतलं रे तू ते?
काय?
काय घेतलं दाखव तरी. ब्लूवालं बघू दे ना काय आहे.
अरे ड्रेस येतो.
दाखव कसं आहे. ओपन कर. ओपन नाही करायचं?
अरे तुम्ही काय करताय मला तर काय समजत नाही बाबा.
मला नाही समजलं काय पण तुमचं दोघांचं काय.
ती बोलली परत दे पूर्ण.
परत दे एकत्र.
परत द्या. अच्छा अच्छा, असं का?
वरतून हा बोलतो की ब्ल्यू ड्रेस आहे.
अच्छा अच्छा, मस्त आहेत ग कानातले. तुला आवडलेलं?
हा
मी मला वाटलं तिथे
हा ग, छान दिसते.
कसं दिसतंय?
पर्पल वगैरे कलरचं बघतीये, पिंक पर्पल.
हा, तिने येल्लोवाला जर का लेहंगा घातला असता तर मस्त झालं असतं.
कुठला का येल्लो
तो येल्लोवाला प्रणवच्या बहिणीच्या लग्नात घातलेला असतो सकाळी.
हळदीचं.
हां, तो घातला असता तर.
घागरा
हां, घागरा घागरा.
हिच्याकडे तो रेडवाला कुर्ता पण, येल्लोवाला असा कुर्ता पण आहे ना, येल्लो कलरचा.
येल्लोवाला कोणता आहे? येल्लोवाला कोणता कुर्ता आहे का तिच्याकडे?
येल्लो कलरचा, त्याला असं मागे पूर्ण रशी आहे.
हां, मस्त आहे. मागे रस्सी कुठला आहे येल्लो कलरचा तुझ्याकडे कुर्ता?
ब्राईट येल्लो कलरचा एक कुर्ता आहे हिच्याकडे.
छान आहे.
कुर्ता नाही, फ्रॉक बोलतोय तो.
हां हां हां, फ्रॉक. अरे तो फ्रॉक काल आपण बघितला, तो फिट होते तुला ते.
तो नाही, जुना वाला तिच्याकडे एक कुर्ता.
त्याच्यावरती व्हाईट आणि येल्लो येतो का?
असं कुठलं करतोय की जो मला नाही माहिती, याला माहिती आहे?
एवढं येल्लो येल्लो कलरचा आहे ना काहीतरी तुझ्याकडे एक ड्रेस.
बरं जा, तो तुला गिफ्ट दुसरं काही गिफ्ट आणलंय ते दे त्याला, दे चल.
अरे आहे बघ ना एकदा कपाटात येल्लो कलरचं.
दुसरं काय आहे रे?
शी रे.
<laughs> अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई.
अहो, हा दोन दोन आहेत.
शी.
<laughs> काय दोन दोन आहे बघू ते.
ए हे हे क्रिंजगिरी हा का?
हे काय होतं दाखव दाखव मला.
हे क्रिंज आहे.
अय्या हे पण <laughs> काय खरं नाही बाबा.
आई शपथ, तू माझ्यासाठी आणलं?
ये <laughs>
मानवली. मस्त चॉईस आहे तू.
मग
आई अहो काय बोलतोय बघितलं?
पण तू काय बोलतोय तू आपल्या मोठ्या बहिणी.
खोटं बोलताना तरी.
अरे यार प्रथमेश काय यार.
<laughs>
आता ते मी नाही दिले तर मी काय ऍक्सेप्ट कर कसं काय ऍक्सेप्ट करणार मी?
आई हे नको टाकू हा का, नाही दिलं ते मारच खाशी आता कोणासमोर काय बोललास तर.
हां
बाहेर नाही बोलणार मी, घरात तर बोलणारच ना.
हा बस चल जाऊन देतो आता प्रथमेश.
मला फोटोज काढायचे ते एकदम छोटा टिक्का लाव.
या टायमाला मला पाया पडायचे काय फालतूगिरी.
<laughs> हे दोन टाइम तुला पाय पडायचे. अगं ते पदर आहे ना ओढणी.
अरे हा रे, असंच ठेवते. हे हे बघ घाण झालं.
बरं जाऊन दे, कर लवकर एकदाचं पूर्वा, अजून स्वयंपाक करायचा आहे मला.
एकदम थोडं लाव, एकदम बारीक. हा
मेहरबानी केल्यासारखं लावतोय, दाखव बघू.
ए
हा हा ब तेवढंच असू दे.
काय काय झालं?
काय मेहरबानी केली तीच बोलली थोडा राव.
आणि ती जी टिक्की आहे त्याच्या त्याच्या इथेच लावलंस ना?
हां हां एकदम छोटासा लावलाय त्यांनी, बघू दे.
नंतर काय असतं
बस राखी बांधायची बस.
तर काय नाही, राखी बांधायची. प्रथमेश तू मला का राखी बांधतोस? तू काय मुलगी आहेस का?
प्रथमेश तू का राखी बांधतोयस? अरे तू तू का राखी बांधतोय त्याचं रिझन तरी सांग.
कारण की आजपर्यंत मीच त्याची रक्षा केली आहे.
काय माहिती.
<laughs> प्रथमेश लहानपणी मला गिफ्ट <laughs>
मला पण मला पण गिफ्ट गिफ्ट भेटा म्हणून.
तुला त्याला त्याला गिफ्ट मिळावं, ताईला जसं गिफ्ट मिळतं तसं, म्हणून तो राखी बांधायचा आधी.
नाही बाबा, पहिला रिझन वेगळं होतं.
पहिलं रिझन काय होतं सांग, जे तुझं लहानपणीचं जे रिझन होतं ते सांग.
काय रिझन होतं? काय रिझन होतं?
त्याला असं वाटतं की ताई मोठी आहे ना आणि ताई मला माझी रक्षा करते म्हणून.
नाही. हा.
हा, मग मी तेच बोलली ना.
गिफ्ट तर गिफ्ट ना बाबा, गिफ्ट मी आत्ता मस्करीत बोललो फक्त.
ए चल, म्हणजे इथं पहिल्यापासून तेच होतं, आत्ता बोलला तो.
ए गिफ्ट तर पहिल्यापासून नाही बाबा, गिफ्ट नाही पहिल्यापासून माझं.
नाही, तो तो पहिल्यापासून तसंच बोलतो हा काय. तो मला पहिल्यापासून बोलायचा की, कारण की तो तुझ्याजवळ झोपायचा माहिती आहे ना, तर तो मला बोलायचा माहिती आहे ना, तो माझ्याजवळ पण नाही झोपायचा, ताईजवळ झोपला तर मला ना सेफ वाटतं असं, म्हणजे मी एकदम सेफ आहे म्हणून.
सेफ
काल पण हिच्याकडे झोपलो मी रात्री.
<laughs> मी ताईजवळ झोपलो ना तर मला सेफ वाटतं म्हणून मी तिला राखी बांधतो.
भूक लागली, हातपाय कापतात माझे.
हातपाय कापायला लागले त्याचे.
ताई मोठी आहे ना, मग मला असं वाटतं की मी तिच्याजवळ सेफ आहे म्हणून मी तिला राखी बांधतो.
तुटेल तुटेल, नको करू, तुटेल ती.
एवढी घट्ट बांधायची काय गरज आहे सांग.
तुटली नाही पाहिजे राखी.
दाखव कशी बांध, कशी आहे बघू दे.
घालता घालता
अरे वा वा वा, छान आहे. तुझी
हितवाली घ्यायची ना, मग हीच बांधली असती मी.
नको, जाऊन दे चल.
जाऊन दे आता.
मला असं वाटतं तू तूच पिलूला राखी बांधली पाहिजे, पिलूने तुला नाही राखी बांधली पाहिजे, कारण की तीच तुझं रक्षण करते.
बरोबर.
है ना पिल्लू? इथे बाबू इथे.
हो पिल्लू पिल्लू बाळा
कुत्रेच रक्षण करते मेन म्हणजे.
अय्या पिल्लू तुला कुत्री गेली.
ई,
कर एकदाच पटकन प्रथमेश, कुठं फुल टाइमपास.
माझे हातपाय कापतायत, जरा थांब.
मग माझ्या हातात दे ना.
म्हातारा झाला तो आता.
नाही, पोटात काहीच नाही माझ्या.
म्हणजे तू उपवास केला आज?
सकाळपासून सकाळपासून काहीच नाही खाल्लंय मी.
पण का नाही खाल्लं, म्हणजे काय कारण होतं, रिझन?
मला वाटलं माझ्यासाठी उपवास केलाय.
परत भरव रे प्रथमेश, परत भरव ना जरा. तू नाही त्याला भरवलं पूर्वा?
भरवून झालं पण. बघ पुन्हा हातपाय कापतात माझे परत.
व प तू परत ओवाळ ना, परत ओवाळ ना. <laughs>
मला वाटलंच.
अरे येड्या, असं करायचं असतं असं. हे काय पोटाजवळ हे गडी घेतो.
हां चल जाऊन दे, बरं चल जाऊन दे.
तेव्हा मलाच पाय पडायचे.
<laughs> मग तू लहान का झालास?
चांगला खेळ घे.
अच्छा ताईने, अरे अरे वा वा वा, ताईने काय गिफ्ट दिलं बघू दे.
थांब, मला ऍक्टिंग करू दे, थांब जरा, थांब थांब.
ॲक्टिंग करू दे.
नाही चांगलं तसं नाही असं.
कसं केलं बघू दे.
डोळे बंद कर,
ओ my God, लाजला का पतू?
हात पुढे कर, डोळे नको उघडू.
बघू दे.
अय्यो!
<laughs> काय गिफ्ट दिलं बघू?
माझा हातपाय कापतायत रे.
अरे वा वा वा, ताईने घड्याळ दिलं. वा वा वा, बघू ते तू घाल बरोबर कसं दिसतंय.
थांब दे, मी घालते.
ताई घालते जा. अरे बस ना तिथे तिच्या बाजूला.
बस इथे.
माझा हात कापतोय बघ ना. तिसऱ्यावर बांधा.
पिल्लू
टाईट.
बघू दे. हम्म.
चांगलं दिसतंय ना?
आवडलं का तुला? अरे वा वा वा, खूप छान आहे.
टायमिंग काय?
तुला मग ड्रेस घालून बघते का ना तुला येते की नाही?
नको आता नको.
अगं तुला येतोय की नाही कसं कळणार?
फोटोच काढायचे त्याच्यावर अजून.
फोटो काढणार आहेस पण तो ड्रेस कसा आहे तो ओपन तरी करून निदान दाखवायचा.
हम्म.
तो व्हाईटवाल्यावरती जाय ना ह्या कानातले.
हं?
नाही रे,
व्हाईटवाल्यावरती,
अरे येल्लो आहे ना तिच्याकडे.
तो वेस्टर्न आहे, तो
व्हाईटवाल्यावरती बघ ना.
हं?
वेस्टर्न आहे.
हां, व्हाईटवाल्यावर त्याच्यावर नाही येणार तो. बघू दे. हां, मस्त आहे ग. कधी घालशील तू तो आता?
याच्यावर पण जात आहे ते,
हां, ब्लूवरती येल्लो घालणे का चालू जाऊ शकतात.
जात आहेत ते आरामात.
प्रथमेश सारखी पसारा करून काम नको करू म्हणजे झालं. पूर्वा,
तुम्ही सारखं कसं
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझी पूजा चालू आहे, तर बराच वेळ लागायचा मला ते वाचायला. तर मुलं म्हटले आई तू पूजा कर तुझी तुझी आरामात, आम्ही स्वयंपाक करतो आज. तर मग प्रथमेश पूर्वा दोघे मिळून स्वयंपाक करतात. मग पूर्वाने चपात्या केल्या, प्रथमेशने बटाट्याची भाजी केली. जेवण वाढतानाचा व्हिडिओ केलेला नाही कारण माझ्या मुलांना आवड नाही आहे व्हिडिओ करण्याची, त्याच्यामुळे त्यांनी तो काही व्हिडिओ केलेला नाही आहे. तर बटाट्याची भाजी, वरण भात, श्रीखंड असं स्वयंपाक केला होता. मग आता तुझं झालं.
मेहंदी बघ काय रंगली.
तुझ्यापेक्षा पतूची बघ केवढी रंगली आहे.
नाही बघ, तू स्वतःच बघ.
हम्म, दोघांची पण रंगली आहे चांगली. हां गं पत्तू तुझी चांगली रंगली.
हम्म.
थांब जरा.
तिने असं लिहिलंय, असं कसं काय उलट लिहिलंय तू?
कसं लिहिलंय तिने दाखव. छोट दाखव. हां, ताई आणि छोटे.
छोटा आहे ना.
दाखव परत, लांबून दाखव, लांबून लांबून दाखव ना. अरे वा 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 वा.
माझ्या याच्यामध्ये टेडी पण आहे.
हां,
पहिला हा खा.
ठीक आहे.
बटाटा ग, आवडीचा बटाटा.
अरे तिला थोडं थोडं का देतोय?
अरे प्लेटमध्ये दे ना तिला. का रे असं धर. हम्म. तिकडे जा जरा. केवढा घेर दाखव. हम्म. अगं घेर दाखव केवढा आहे. हम्म, मस्त आहे ग, खूप छान घेर आहे, खूप छान आहे. आता दोघांची रक्षाबंधन झाली आहे आणि आता फक्त हसायचं काम चालू आहे. हे दोघांचं इतकं जमतं पहिल्यापासून की त्यांना तिसरा कुणी लागत नाही. फक्त हसायचं आणि काही ना काहीतरी, म्हणजे दोघंही एकमेकांना कोणतीही गोष्ट त्यांना एकमेकांची माहिती नाही असं नाही आहे. आणि फक्त काही ना काहीतरी सांगायचं आणि हसायचं. चला, त्यांची रक्षाबंधन बघून मला खूप छान वाटतं आणि हे त्यांचं शेवटपर्यंत रक्षाबंधन असंच राहू दे आणि ते दोघं बहीण भावंड असेच खूप आनंदात राहू देत असं मला खूप वाटतं.
काय तसं मला
हा हा
नाग होता नाग.
पिल्लू बाहेर ये, पिल्लू बाहेर ये.
अय्यो कुठे?
हे बघ, हे काय?
दरवाजा बंद कर, तू बाहेर ये.
अय्या
अरे मेला तो. मारला.
हे बाबा बघ किती मोठा आहे बघ.
याच्या याच्या बॅटरीला वाजला.
तुम्हाला कसं काय दिसला?
तुम्ही कसं बघितलं हो? तुम्हाला कसं?
मी लाईट लावायला जात होतो, लाईट लावायला जात होतो, तो इथे दिसला इथून बाहेर.
<laughs>